नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आमच्याकडे आज बारशाचा कार्यक्रम आहे, म्हणजे ते तुम्हाला थंबनेलवरून तर कळालेलंच असेल. आणि त्यासाठी इथे काही तयारी यांची आजी नातवांची चालू होती. म्हणजे बारशासाठी आम्हाला जे बेबीचं नाव टाकायचं होतं ना, ते असं खानाच्या म्हणजे कपड्यावरती टाकायचं होतं आणि डेकोरेशनची पण आमची तयारी चालू होती. आणि आज आमच्या घरी खूप छान असा कार्यक्रम होणार आहे, म्हणजे घरगुती बारसा आहे आणि ननंदबाईच्या मुलाचं म्हणजेच माझ्या भाच्याचं बारसं आहे आणि तीच तयारी चालू आहे. सगळे मिळून कामाला लागलेलो होतो आणि सगळ्यांनी मिळून मिसळून केलं की कामही पटापट होतात आणि आपला जो कार्यक्रम आहे तो देखील खूप छान असा होतो. तर अण्णांनी सकाळी छान अशी फुलं वगैरे आणलेली होती आणि आम्हाला डेकोरेशनसाठी फुलं लागणारच होती. बाळाचा पाळणा देखील छान असा सजवून ठेवलेला होता. त्यानंतर आता घरच्या ज्या काही घरगुती फुलांच्या माळा वगैरे आहेत, म्हणजे महालक्ष्मीसाठी आपल्या घर डेकोरेशनसाठी ज्या आणलेल्या असतात ना, तर त्या देखील आम्ही ते काही लावून घेतल्या आणि अशी काही तयारी चालू होती. आणि पाहुणे थोड्याच वेळात येणारच होते आणि आम्ही घरगुतीच डेकोरेशन केलं. आणि बारशाचा कार्यक्रमसुद्धा आमचा छोटासाच आहे, म्हणजे घरच्या घरी फक्त तिकडचे ननंदबाईच्या घरचे पाहुणे वगैरे, म्हणजे त्यांची सासू जाऊ ह्याच येणार होत्या आणि घरचे बाकीचे येणार होते. तर पाहुणे आलेले होते, सगळ्यांना पाणी वगैरे दिलं, सगळ्यांचं दर्शन घेतले. ह्या आहेत ननंदबाईच्या आजी सासू आणि सासूबाई. तर सगळ्यात अगोदर आम्ही सगळं आवरून वगैरे बसलेलो होतो, कारण आम्हाला सगळ्यात अगोदर बेबीचं नाव ठेवून घ्यायचं होतं. त्यानंतर मग जेवणाचा वगैरे कार्यक्रम आम्ही करणार होतो. आता पाणी वगैरे दिलं, त्यांचं दर्शन घेतलं आणि छान असा चहा ठेवला पाहुण्यांसाठी. तर सगळे आम्ही रेडी होऊन बसलेलो होतो, कारण की नंतर काय होतं की मग जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा रेडी व्हायचं आणि कार्यक्रमाला सुरुवात करायची, मग खूप जास्त लेट होतं आणि कार्यक्रम देखील व्यवस्थित होत नाही. म्हणून म्हटलं चला अगोदर आपण रेडी होऊन कार्यक्रम करून घ्यावा. आणि इथे अर्चनाताई भजे काढण्यासाठी त्यामध्ये कांदा टाकून घेत आहे आणि स्वयंपाकाची देखील आमची अर्धी तयारी झालेली होती. फक्त आता गरम गरम पोळ्या बनवायच्या होत्या, म्हणजे पुरणपोळी आणि भजे वगैरे बनवायचे होते. बाकीचा जो सगळा स्वयंपाक आहे तो आम्ही सकाळपासूनच लागलेलो होतो आणि सगळं काही रेडी करून ठेवलेलं होतं. फक्त पुरणपोळीचं कसं असतं, पुरणपोळी थोडी गरम गरमच छान लागते, म्हणून ती काही आम्ही केली नाही. तर आणि शरीर बघू शकताय की खूप मटकल्यासारखी करते आज, मस्त असा तिने फ्रॉक घातलेला होता आणि सगळी सगळी घरातली मंडळी रेडी होऊन बसलेली होती आणि खूप जास्त नटून थटून आम्हाला छान असं घरच्या घरी छोटासा कार्यक्रम वर्षाचा करायचा होता. तर तुम्ही देखील हा व्हिडिओ नक्कीच एन्जॉय करसाल. चला आता तिकडच्या मंडळींचं जसं म्हणणं आहे त्यांच्या पद्धतीने आम्ही हे बारसं करणार होतो. तर त्यासाठी ते त्यांनी एक पीस वगैरे काढायला लावलेला होता आणि त्यांना तांब्याचा हंडा वगैरे हे पण पाहिजे होतं. तर आम्ही छोटीशी तांब्याची कळशी घेतली आणि त्यामधून काहीतरी त्यांची म्हणजे ज्या परंपरा आहेत ज्या जुन्या, तर त्या पद्धतीने त्यांना सगळं काही करायचं होतं. तर अक्षराने छान अशी रांगोळी, ही बाहेरची रांगोळी आणि ती मधली रांगोळी, अशा दोन मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढून घेतलेल्या होत्या. त्यानंतर कविता ताईच्या सासूबाई म्हणजे माझ्या नणंदबाईच्या सासूबाई, त्यांच्या तिकडच्या ज्या काही परंपरा आहेत ना त्या पद्धतीने हे बारशाचा कार्यक्रम चालू झालेला होता. म्हणजे पहिले तर एक कळशी होती छोटीशी, त्यामध्ये पाणी भरायचं, पुन्हा टाकायचं आणि काहीतरी त्या म्हणत होत्या. तर कसं आमच्याकडे हे कार्यक्रम अजून जास्त झालेले नाही आहेत आणि प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यामुळे आम्हाला हे पहिल्याच वेळेस बघायला भेटत होतं. तर आम्हाला देखील खूप उत्सुकता होती की बारसं कसं होईल आणि कशा पद्धतीने होईल. पण खरंच खूप छान असा आमचा कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर सगळ्यांनी मिळून 5 जणींनी मिळून त्यांचं औक्षण वगैरे केलं बेबीचं आणि बेबीच्या मम्मीचं. आणि हा आहे बेबीचा मोठा भाऊ, तर तो देखील म्हणजे बेबीच्या जवळच होता. तर सगळ्यांचं दोघांचं पण आम्ही औक्षण वगैरे करून घेतलं. तर 5 जणींनी औक्षण करत असतात. त्यानंतर मग बाळाचं छान असं पाळण्यामध्ये टाकून नाव ठेवलं जातं. तर आम्ही औक्षण करून घेतो, तोपर्यंत थोडासा तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
सगळ्यांची घे बाळा.
आता औक्षण वगैरे झाल्यानंतर बेबीला पाळण्यामध्ये टाकून घेतलं आणि सगळ्यात अगोदर पाळणा घेणार आहे आणि त्यानंतर बेबीचे 5 असे नावं ठेवणार आहेत. आणि त्यापैकी एक जे फायनल नाव आहे ते तुम्हाला थंबनेलमध्ये अगोदरच कळालेलं आहे. आणि नाव कसं वाटतंय आमच्या पिल्लूचं ते देखील ना कमेंटमध्ये जरूर सांगा मैत्रिणींनो. तर असं आम्ही सगळ्या जणींनी मिळून बाळाला छान असा झोका दिला, छान असा पाळणा वगैरे म्हटला. आणि खरं तर आम्ही पाळणा मोबाईलमध्येच लावलेला होता, कारण पाळणा आजकाल कोणाला येतच नाही. म्हणजे ज्या जुन्या बायका होत्या आजी वगैरे, तर त्या आजीला येत होता, पण तो थोडासा वेगळ्या पद्धतीचा असल्यामुळे मग आम्ही मोबाईलमध्येच लावला आणि मोबाईलच्या सोबत सोबत आम्ही देखील पाळणा म्हटलो. त्यानंतर आता या पिसामध्ये एक जो आपला पाटा वरवंटा असतो ना त्याचा वरवंटा ठेवलेला आहे आणि तो असं पाळण्याच्या खालून घ्यायचा आहे.
आता तुम्ही काही पण म्हणू शकता.
गोपाळ घ्या.
गोपाल.
हा. कृष्ण म्हणलं का?
हा.
हा का? लव अंकुश म्हणतात मग.
अंकुश घ्या.
हा, घ्या ना आता पाठ. ते काढून घ्या आणि तू घ्या आता त्याचे कान फुकतो आता. हा. आत्या मामी दोन्ही पण.
हा.
हा, हा, चावून घ्या अगोदर आणि कान फुकायचे नाव सांगायचं.
स्पीकर आहे आणि ते नेऊन ठेव आता. कोण घेऊन जाईन, नेऊन ठेव लवकर. नेऊन ठेव अबो, स्पीकरवर ठेवून दे बाळा. ह्यो. दे दादाजवळ दे. आपल्याला गाणं लावायचं ना.
लोळायचं दाखवून राहिलं.
आजी घेऊन जाडा गेली का?
आई घेऊन जा.
हा, अंधार कुठं उजेड आहे पाहायला.
दोन्ही गाण्यात सांगा ना वहिनी, एकाच गाण्यात नका सांगू.
ते हलविता येणार बाळाला.
अहो, ऐकू येऊ द्या ना.
मला वाटलं बाळालाच ऐकू आलं पाहिजे.
एक नाव जे आहे ते सांगायचं ना मग असं.
दक्ष.
दक्षच्या घुगऱ्या खायला असं म्हणणं पडतं.
नित्य. मिहीर. पहिले दोन सांगितले ना.
किती झाले वहिनी?
सात झाले पाच.
झाले का?
ईशान. झाले ना.
आता बेबीचं शेवटी नाव रिव्हील होणार आहे, तर तुम्ही देखील बघून घ्या आणि घरच्या घरी आम्ही डेकोरेशन वगैरे केलं कसं केलं आहे ते देखील आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. म्हणजे तुमच्या कमेंटमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळतं आणि पुढचे व्हिडिओज बनवायला अजून जास्त छान वाटतं, अजून जास्त मोटिवेट होतं. तर मैत्रिणींनो नक्की कमेंट करा. तर हे आहे आमच्या बेबीचं फायनल नाव. तर त्याचा मोठा भाऊ कबीर आणि हा छोटा बेबी आमचा ईशान. त्यानंतर आमच्या अक्षराने सुंदर असं गाणं म्हटलेलं आहे, ते देखील तुम्ही थोडंसं ऐकून घ्या.
हात काढ ना.
हळूहळू उघडी डोळे पाहिजो कबीरा, पाहिजो कबीरा, विनोनी आशेला गेला सखा रघुवीरा, सखा रघुवीरा. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कवी कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, भाबड्या या भक्तांसाठी.
तर सगळं काही झाल्यानंतर आता फायनली आमचा जेवणाचा कार्यक्रम सुरू होणार होता. स्वयंपाक वगैरे सगळा रेडी झालेला होता. मी फक्त गरमागरम पोळ्या बनवत होते आणि आमच्या ताई ज्या आहेत दोघीजणी त्या वाढत होत्या, ताटं वगैरे लावत होत्या. आता पाहुणे जेवायला बसतील, त्यानंतर मग सगळ्यात लास्टला आम्ही जेवणं वगैरे करू. तर गरमागरम पुरणपोळी, कढी, आमटी, भजे, भात, पापड सगळं काही स्वयंपाक आमचा म्हणजे खूप छान असा झालेला होता आणि पाहुण्यांनी देखील आमच्या स्वयंपाकाचं कौतुक केलं. सकाळपासूनच आम्ही तिघीजणी स्वयंपाकाला लागलेलो होतो आणि घरच्या घरी सगळा असा छान आमचा पंचपक्वानाचा स्वयंपाक रेडी झाला आणि सगळे खुश होऊन आमचा बारशाचा कार्यक्रम देखील खूप सुंदर पद्धतीने झाला. चला आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा परत. बाय.